Shri Swami Samarth. नमस्कार. आज मुलांची केकची डिमांड होती, त्याकरता मी रव्याचा केक हा बनवून पाहिला, पण खूप छान अप्रतिम स्पंजी झालेला होता केक. सर्वात आधी हर्षा चौधरी तुमचे खानदेशी तडक्यामध्ये खूप खूप स्वागत करते. केकसाठी लागणारे साहित्य आपण आधी बघून घेऊया. बघा, या काही प्रकारे काहीसे साहित्य आपल्याला लागणार आहे. सर्वात आधी आपण 1 वाटी रवा घेणार आहोत. त्यानंतर अर्धी वाटी आपण साखर घ्यायची, अर्धी वाटी दूध, अर्धी कमी वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि हे मी पायनॅपल फ्लेवर घेतलेला आहे आणि बटरस्कॉचचा मी इसेन्स घेतलेला आहे, बेकिंग पावडर आणि साधा सोडा मी अर्ध्यापेक्षा थोडा कमी चमचा घेतलेला आहे. बघा, या प्रकारे सर्वात आधी आपण रवा आणि साखर हे मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. साखर आणि रवा व्यवस्थित आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. बघा, या प्रकारे छान अशी पिठी तयार झालेली आहे साखर आणि रव्याची. त्यात आपण जे दही काढलेलं आहे, अर्धी वाटी दही आपण त्यात टाकायचं. दही नंतर आपण थोडंसं तेल यात घालायचं, जे तेल काढलेलं आहे ते तेल, आणि मिक्सरमध्ये हे आपण एकदा फिरवून घ्यायचं, जेणेकरून दही आणि तेल हे व्यवस्थित त्यात मिक्स होत असतं. बघा, या प्रकारे मी मिक्सरमध्ये एकदा हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घेणार आहे. त्यानंतर व्यवस्थित बारीक झाल्यानंतर आपण हे बघा, या प्रकारे काहीसं मिश्रण होत असतं. त्यानंतर आपण हे मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊया. घट्ट वाटत असल्यास तुम्ही यात थोडंसं दूध घातलं अजून तरी काही हरकत नाही, दूध साधं घातलं तरी चालेल. काही आपल्याला बघा, मी अर्धा चमचा सोडा घातलेला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर बटरस्कॉचचा इसेन्स मी अर्धा चमचा घातलेला आहे आणि पायनॅपल फ्लेवर मी हा 5 ते 6 थेंब घातलेला आहे. या प्रकारे आपण हे व्यवस्थित फेटून घेऊया, जेणेकरून सोडा हा त्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवा. बघा, या प्रकारे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण हा 10 मिनिटं झाकून ठेवूया. जितका जास्त प्रमाणात आपण हे मिश्रण फेटून घेऊया तितका केक छान स्पंजी तयार होत असतो. बघा, यासाठी तुम्ही इलेक्ट्रिकच्या रवीचा वापर केला तरी चालेल, हँड मिक्सीचा, त्याने सुद्धा छान व्यवस्थित मिक्स होत असतं. कोणाकडे बीटर असेल तर बीटरने सुद्धा छान फेटून तयार होत असतं हे मिश्रण.
बघा या प्रकारे मस्त असं फेटून तयार झालेलं आहे. आता आपण या प्रकारे मिश्रण आता आपण 10 मिनिटाकरता झाकून ठेवणार आहोत. हा केक आपण तुम्ही रेतीवरती, तव्यावरती रेती ठेवून किंवा मीठ ठेवून सुद्धा करू शकता किंवा कुकरमध्ये सुद्धा तयार होत असतो. कुकरमध्ये इझिली तयार होत असतो, म्हणून मी कुकरमध्ये करून घेणार आहे. ज्याच्याकडे कुकर नसेल त्याने तव्यावरती मीठ टाकायचं आणि त्या मिठावरती सिम गॅसवरती ठेवायचं, तो सुद्धा केक खूप छान बनत असतो. किंवा रेती टाकायची. बघा या प्रकारे मी कुकर 10 मिनिटं गरम करून घेतला आहे. कुकरची रिंग आणि शिट्टी मी काढून घेतलेली आहे. 10 मिनिटं कुकर व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यात केक ठेवणार आहोत. घरचा बनवलेला केक हा खूप अप्रतिम बनत असतो. बाहेरच्या केकची चव ह्या घरच्या केकला नक्कीच, बाहेरच्या केकपेक्षा घरच्या केकची चव ही नक्कीच उत्कृष्ट होत असते. तुम्ही नक्की बनवा आणि खूप सोप्या पद्धतीने केक आहे हा. तुम्हाला कुठेही बाहेरचं सामान आणायची गरज नाही, फक्त तुम्हाला इसेन्स आणि पायनॅपल फ्लेवर आणावं लागेल. हा कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला मिळत असतो. तर आपण केकची प्रोसिजर करूया. 10 मिनटं झालेले आहे. तर मी हे बघा, माझ्याकडे कुकरचं भांडं होतं, त्यात मी आता थोडं तेल घालणार आहे. पूर्ण चारही बाजूने आपल्याला व्यवस्थित तेल लावून टाकून घ्यायचं आहे. कुणाकडे बटर पेपर असेल तर सुद्धा तुम्ही ठेवू शकतात, पण गृहिणी म्हणजे रोजच्या गृहिणींच्या जवळ कुठला बटर पेपर आपण कधीतरी करत असतो, त्यामुळे आपल्याकडे बटर पेपर हा अवेलेबल नसतो. म्हणून तुम्ही चारही बाजूने मस्त हा तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती मैदा असतो ना, मैद्याचं थोडंसं पीठ घ्यायचं आणि ते त्यावरती असं थोडं आपण टाकून घ्यायचं. चारही बाजूने ते पीठ आपण टाकून घेणार आहोत या प्रकारे, जेणेकरून केक हा खाली चिटकायला नको आणि त्याची खालची बाजू ही छान ब्राउनिश व्हायला हवी, जळायला नको. बघा या प्रकारे मस्त मैदासुद्धा टाकून झालेला आहे. आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे केकचं ते सुद्धा आपण यात टाकून घेणार आहोत. बघा केकचं मिश्रण थोडं घट्ट झालं असेल, कारण मैदा हा फुलत असतो नंतर, त्यामुळे मिश्रण थोडं घट्ट होण्याची शक्यता असते. म्हणून तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की आता आपण थोडंसं दुधाचा वापर केला तरी चालेल. नंतर मिश्रण टाकल्यानंतर तुम्हाला हवं तसं तुम्ही डेकोरेट करू शकता. तुम्हाला जर पिस्ते, बदाम, काजू काही टाकायचे तुम्ही टाकू शकतात. या प्रकारे मी बदाम ठेवलेले आहेत आणि मनुका ठेवलेली आहेत. आता आपण हा कुकरमध्ये लहान गॅसवरती ठेवायचा. मी कुकरमध्ये ठेवलेला आहे. गॅस एकदम लहान ठेवायचा आणि कमीत कमी 1 तास आपल्याला हा केक पूर्णपणे तयार होण्यासाठी 1 तास हा लागतच असतो. म्हणून आपण वारंवार झाकण उघडून बघायचं नाही. सिम गॅसवरती केक हा 1 घंटा झाल्यानंतरच उघडून बघायचं की जेणेकरून तेव्हाच केक हा व्यवस्थित झालेला असतो. पण गॅस मोठा करायचा नाही, आपल्याला सिम गॅसवरतीच हा केक करायचा आहे. बघा मस्त केक तयार झालेला आहे. बघा थोडं आपण चमचा किंवा सुरी आपण त्यात टाकून बघायचं, त्यामुळे आपल्याला थोडी आयडिया येत असते की केक आतल्या बाजूने पूर्ण तयार झालेला आहे की नाही. या प्रकारे केक पूर्णपणे तयार झालेला आहे. आता आपण याला बाहेर काढायचा आणि 10 मिनिटाकरता गार होऊ द्यायचं. लगेच काढण्याची घाई करायची नाही, त्यामुळे केक हा तुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण तो काढायचा नाही. या प्रकारे केक मस्त हा तयार झालेला आहे. आणि केक काढण्याची पद्धत बघा, या प्रकारे केक व्यवस्थित काढून घ्यायचा. तुम्हाला हवं तसं तुम्ही यावरती डेकोरेट करू शकता. तुम्हाला कसा वाटला केक मला कमेंटद्वारे नक्की कळवा. म्हणजे चॅनलला लाईक करा, शेअरसुद्धा करा, जेणेकरून मला नवीन मैत्रिणी मिळतील आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या रेसिपीज पोहोचत जातील. आता केक कटिंगची सुरुवात झालेली आहे. त्या दिवशी बर्थडे सेलिब्रेट झाला असं म्हणायला हरकत नाही. बघा या प्रकारे स्पंजी केक पूर्ण तयार. चला तर भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.